स्टार्ट.
आज आपण पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथ गार्गे यांना निवेदन यायला- द्यायला आलो असता ते आपल्याला भेटले नाही. माझी त्यांच्याबरोबर फोनवर चर्चा झाली, परंतु D Y S P Shirish Vamne साहेब यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की तीनशे सात आपण कलम त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. एक आरोपी अटक आहे, प परंतु बाकीचे आरोपी अजून अटक झालेले नाही. याची सविस्तर हकीकत अशी की आपल्या सोनई गावातील संजय केशव वैरागर या समाज बांधवावर काही हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यात त्याला जिवंत ठार मारण्याचा जो प्रयत्न केला, सुदैवाने त्याचे प्राण वाचलेले आहेत. तो आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. परंतु ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो की अशा घटना गेल्या कित्येक तरी दिवसापासून आपल्या समाजावर अशा वारंवार हिंदू मांग असेल, हिंदू महार असेल, यांना सर्रास टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे या महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर एका ठराविक जातीला, विशिष्ट जातीला पण एक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामध्ये आता मांग आणि महार ही पण जात आलेली आहे. तर आता हे सर्रास चालू झालेलं आहे. तर अशा गावगुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या सर्व सत्यशोधक लहुजी क्रांती सेना असेल, आंबेडकरी सर्व चळवळी असतील, आदिवासी चळवळ असेल, या सर्वांच्या वतीने आपण एक रास्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे. तर माझं सर्व समाज बांधवांना आव्हान आहे की या चळवळीमध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि या आरोपींना, जे उर्वरित आरोपी आहेत, त्यांना कधी अटक होणार आहे आणि त्यांना अटक करून कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जेणेकरून अशा घटना परत होणार नाही याची काळजी डी वाय एस पी साहेब यांना पण विनंती आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबां साहेब यांना पण आमची विनंती आहे की साहेब, आपण या गोष्टीकडे थोडे लक्ष घालावे, जेणेकरून हे जे गावगुंडांनी, हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सर्रास एक आदिवासी असेल, दलित असेल, या लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे का आम्ही त्यांना विरोध करतो, परंतु आम्हाला फक्त बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं संविधान मान्य आहे. आम्हाला बाकीचं कोणाचं कुठल्याही प्रकारचं काही मान्य नाही आहे. आम्ही फक्त या देश संविधानावर चालतो आणि आम्ही संविधानावरच चालणार आहे. त्यामुळे आम्ही या आरोपींना अटक करण्यासाठी इथे आलेलो आहोत. या आरोपींना जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर साहेब, या महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाज आणि आमचे बौद्ध समाज, आदिवासी समाज हे अगदी उग्र रूप धारण करून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. बस एवढे बोलतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
डन.
त्यांनी मारूनच सोडून दिलं होतं बरं का कुमार भाऊ. मारून म्हणजे मेला म्हणजे.
ते जे पोरं आपले जे असतात ना ग्राउंडवर, त्यांना ते जाणवलं, झटके जाणवलं सकाळपर्यंत.
हम्म हम्म
आता नाही ते ड्रायव्हर करता आपले गुरुजी एक दोन वेळा असे बसलेले त्या टाइमपास.
हम्म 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 हम्म
ज्या टायमाला त्याला गाडीतून फेकलं त्या टायमाला पोरांनी पाहिलं इथं पडलेला आहे, आरडत होता
हम्म.
आवाज आवाज.
जोरा जोरात.
ते मागं तुमचं जे झालं होतं ते ते मला कळलं होतं मागे दोन चार पाच महिन्यापूर्वी काहीतरी झालं होतं, बरोबर का?
त्यांनी कोयत्याने मारहाण केली ना.
हा हा. नाही, आपण आता दिलंय एस पीना निवेदन दिलंय. सगळ्या संघटनातल्या लोक जे आपले ते सर्व संघटनातलेच कार्यकर्ते, प्रत्येक आंबेडकरी चळवळ असो, आदिवासी चळवळ असो, प्रत्येक चळवळीतले एक एक कार्य काय दवाखान्याची काय मदत करता येईल ते शासनामार्फत आपण ते मिळवून देण्याचा प्रयत्न करू. दम धरा फक्त, दम हपकायचं नाही याच्यातून. त्यांना आपण कठोरात कठोर शासन कसं होईल याच्यासाठी शंभर टक्के सगळे प्रयत्न करू राहिले. पुण्यावरून लोक येऊ राहिले, नगर, पुणा, दिल्ली सगळ्या भागातून लोक येऊ राहिलेले निवेदन देण्यासाठी. तुम्ही फक्त तुमची फॅमिली जगमगायचं नाही, हपकायचं नाही. आपण त्यांना शंभर टक्के शासन घडवणार म्हणजे घडवणार, त्याची काळजीच नाही करायची. फार वाईट झालं, आम्हाला कळलं तर त्या दिवशीच कळलं. कुमार भाऊ आले होते तुम्हाला घेऊन. ज्यावेळेस गुन्हा दाखल नाही झाला ना, आपले ते ॲडव्होकेट पण आहे, लिगल ॲडवायझर पण आहे आपल्या संघटनेचे, आणि त्यांनीच ते गुन्हा दाखल करण्यात भाग पाडलं माळी साहेबांना, नाही तर तो गुन्हा दाखल करून नव्हता गेला, बरोबर ना?
काल आम्ही गेलतो सुरेंद्र भाऊ, आम्ही घरी. आता कसं आहे, हा अन्याय वैयक्तिक तुझ्या याच्यावर नाही तर हा सगळ्या मातंगावर अन्याय आहे.
हम्म हा, सगळ्यांवर अन्याय झाला.
हा मारा मांगतांवर बेल्यावर अन्याय झालेला आहे. आणि.